जिल्ह्यात भाजप 1 नंबर तर राष्ट्रवादी दुसऱ्या क्रमांकावर. राष्ट्रवादी 20 तर भाजपचे 27 जागेवर विजयी. राष्ट्रवादीची जोरदार मुसंडी, निकालाचा सर्वत्र जल्लोष. कोरेगावात पंचायत समितीवर राष्ट्रवादीची एक हाती सत्ता. संपूर्ण राज्यात लक्षवेधी ठरलेल्या सातारा जिल्ह्यात राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनानंतर मरगळलेली राष्ट्रवादी पुन्हा एकदा चार्जिंग झाली असून राष्ट्रवादी काँग्रेसचे 20 उमेदवार विजयी झाले, तर भाजपनं 27 जागांवर विजय मिळवत जिल्ह्यात सर्वाधिक जागा घेणारा पक्ष ठरलाय. त्यामुळे सातारा जिल्ह्यावर भाजप सत्ता स्थापन होणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. कोरेगाव तालुक्यात मात्र शिवसेना आमदार महेश शिंदे यांना या निकालानं मोठा धक्का दिलाय. कोरेगावात एकूण 6 जिल्हा परिषद गटापैकी भाजप एका जागेवर तर राष्ट्रवादी 3, शिवसेना आमदार महेश शिंदे यांचे 2 जागेवर उमेदवार विजयी झाले. तर कोरेगाव पंचायत समिती गणावर राष्ट्रवादी काँग्रेसनं 9 जागेवर विजय मिळवून झेंडा फडकवलाय, तर शिवसेना आमदार महेश शिंदे यांना 12 पैकी केवळ एका जागेवर समाधान मानावं लागलंय. हॉटेल मोदकम, शुद्ध शाकाहारी. Hotel, lodging, hall, AC, non AC, 100% शुद्ध शाकाहारी. महाराष्ट्रीयन, जैन, साऊथ, पंजाबी, व्हेज मालवणी, लड्डा पतार, भरलं वांग, पनीर पसंद, व्हेज कोल्हापुरी, व्हेज चायनीज, मोदकम स्पेशल. लग्न समारंभ, बारसे, साखरपुडा व इतर शुभ कार्यासाठी डेकोरेशनसह हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: तळीये वाट फाटा, वाठार station.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.